वटसावित्री व्रतकथा. एके वेळची गोष्ट आहे. एक अश्वपती नावाचे राजा होते. त्यांना कोणीही मुलं-मुली नव्हते. राजाने पुत्रप्राप्तीसाठी खूप यज्ञ केले. त्याच्या फलस्वरूप त्याला एक तेजस्वी कन्येची प्राप्ती झाली. राजाने त्या कन्येचे नाव सावित्री ठेवले. वेळ पुढे जात होता आणि सावित्री विवाहयोग्य झाली. एक दिवस राजा सावित्रीला म्हणाला, सावित्री, आता तू विवाहयोग्य झाली आहे, त्यामुळे स्वतः तुझ्या योग्य वराचा शोध घे. वडिलांचे बोलणे ऐकून सावित्री मंत्र्यांबरोबर यात्रेवर निघाली. अनेक ऋषींचे आश्रम, तीर्थ आणि जंगलामध्ये फिरल्यानंतर ती राजमहालात आली. योगायोगाने त्यावेळी तिच्या वडिलांबरोबर देवर्षी नारद सुद्धा होते. सावित्रीने त्यांना प्रणाम केला. तेव्हा राजा अश्वपतीने सावित्रीला तिच्या यात्रेविषयी विचारले. तेव्हा सावित्री म्हणाली, तपोवनमध्ये आपल्या आई वडिलांबरोबर राहणारा सत्यवान माझ्यासाठी योग्य आहे. मी मनापासून त्यांना पती म्हणून निवडले आहे. सावित्रीचे बोलणे ऐकून देवर्षी नारद आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, राजन, सावित्रीने तर मोठी चूक केली आहे. ते ऐकून अश्वपती काळजीमध्ये पडले आणि म्हणाले, हे देवर्षी, सत्यवानमध्ये असा कोणता दुर्गुण आहे? यावर देवर्षी नारद म्हणाले, राजन, सत्यवानच्या वडिलांकडून शत्रूंनी राज्य हिसकावून घेतले आहे. ते वनामध्ये तपस्वी जीवन व्यतीत करत आहेत आणि त्यांनी त्यांची दृष्टी गमावली आहे. राजन, सगळ्यात मोठी कमी ही आहे की सत्यवान अल्पायुष्य आहे. बारा वर्षाच्या आयुष्यामधील त्याच्याजवळ आता फक्त एक वर्ष शिल्लक आहे. नारद मुनींचे बोलणे ऐकून अश्वपतीने सावित्रीला समजावले. तिने दुसऱ्या कोणत्याही उत्तम गुण असलेल्या पुरुषाला आपला पती म्हणून निवडावे. तेव्हा सावित्री म्हणाली, स्त्री आपल्या आयुष्यामध्ये फक्त एकाच पतीची निवड करते. आता काही झाले तरीही मी दुसऱ्या कोणालाही माझ्या पतीच्या रूपामध्ये स्वीकार करणार नाही. मुलीच्या हट्टापुढे राजा हतबल झाला आणि सावित्रीचे सत्यवान बरोबर पूर्ण विधीनुसार विवाह करून दिला. विवाहानंतर सावित्री तिचा पती आणि सासू सासरे यांच्याबरोबर वनामध्ये राहू लागली. जसा वेळ पुढे सरकत गेला, सावित्रीच्या मनाची भीती वाढत चालली होती. नारद मुनींच्या सांगण्यानुसार तिच्या पतीचे आयुष्य फक्त चार दिवस राहिले. तेव्हा सावित्रीने तीन दिवस आधीपासूनच व्रत करायला सुरुवात केली. शेवटी तो दिवस सुद्धा आला जेव्हा सत्यवानचा मृत्यू नक्की होता. चौथ्या दिवशी जेव्हा सत्यवान लाकडं आणण्यासाठी वनात जाऊ लागला तेव्हा सावित्री म्हणाली, हे नाथ, मी सुद्धा तुमच्याबरोबर वनात येणार. सत्यवानने नकार दिल्यानंतर सावित्री सासू सासऱ्यांची आज्ञा घेऊन तिच्या पतीबरोबर वनात गेली. तिथे सत्यवानने जेव्हा लाकूड कापायला सुरुवात केली, त्याच्या डोक्यामध्ये वेदना होऊ लागल्या आणि तो झाडावरून खाली उतरला.
सावित्रीला कळाले की तिच्या पतीचा अंतिम वेळ जवळ आला आहे. तेव्हा तिने तिच्या पतीचे डोके मांडीवर ठेवले. त्यानंतर सत्यवान बेशुद्ध झाला. सावित्री अश्रू वाहत देवाची प्रार्थना करू लागली. तेव्हा तिथे लाल वस्त्र परिधान केलेला भयंकर आकृतीचा एक पुरुष दिसला. ते साक्षात यमराज होते. तेव्हा सावित्री म्हणाली, महाराज, तुम्ही कोण आहे? तेव्हा यमराज म्हणाले, सावित्री, मी यमराज आहे आणि तुझ्या पतीचे प्राण घेऊन जाण्यासाठी इथे आलो आहे. तेव्हा सावित्री म्हणाली, इतर लोकांना घेण्यासाठी तर तुमचे दूत येतात, मग असे काय कारण आहे की आज तुम्हाला यावं लागलं? यमराजांनी उत्तर दिले, सावित्री, सत्यवान धर्मात्मा आणि गुणांचा सागर आहे. माझे दूत यांना घेऊन जाणे योग्य नाही, त्यामुळे मला स्वतःला यावे लागले. एवढं बोलून यमराज यांनी सत्यवानच्या शरीरातून प्राण काढले आणि ते घेऊन यमराज दक्षिण दिशेला यमलोकी जाण्यासाठी निघाले. सावित्रीसुद्धा त्यांच्या मागे मागे चालू लागली. सावित्रीला त्यांच्या मागे येताना पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू माझ्या मागे का येत आहे? तेव्हा सावित्री म्हणाली, माझे पती जिथे जातील मी सुद्धा तिकडेच जाईल, हाच माझा धर्म आहे. यमराजांनी खूप समजावून सांगितल्यानंतरही सावित्रीने ऐकले नाही. तिच्या पतिव्रता धर्माची निष्ठा पाहून यमराज म्हणाले, तू तुझ्या पतीच्या बदली कोणतेही वरदान माग. तेव्हा सावित्रीने तिच्या दृष्टीहीन सासऱ्यांची दृष्टी मागितली. तेव्हा यमराज तथास्तु म्हणून पुढे निघाले. परत सावित्री त्यांच्या मागे मागे चालू लागली. तेव्हा यमराज सावित्रीला म्हणाले, आणखी एक वरदान माग. तेव्हा सावित्रीने तिच्या सासू सासऱ्यांचे गेलेले राज्य मागितले. तेव्हा यमराज तथास्तु म्हणून पुढे जाऊ लागले. सावित्री तरीही यमराजांच्या मागे मागे जाऊ लागली. तेव्हा यमराज म्हणाले, चल आणखी एक वरदान माग. तेव्हा सावित्रीने तिच्या वडिलांसाठी शंभर मुलांचे वरदान मागितले. यमराजांनी तथास्तु म्हणून सावित्रीला परत जाण्यास सांगितले. पण सावित्रीने ते मान्य केले नाही आणि त्यांच्या मागे मागे जाऊ लागली. तेव्हा यमराज म्हणाले, सावित्री, तू तुझ्या पतीच्या प्राणांव्यतिरिक्त कोणतेही वरदान माग. तेव्हा सावित्रीने वरदान मागितले की तिला सत्यवानपासून शंभर मुलं व्हावी. यावेळी सुद्धा यमराज तथास्तु म्हणून पुढे जाऊ लागले. पण सावित्री परत त्यांच्या मागे मागे जाऊ लागली. तेव्हा यमराज म्हणाले, मी तुला सगळे तुझ्या मनाप्रमाणे वरदान दिले आहे, आता तू परत जा.
तेव्हा सावित्री म्हणाली, महाराज, तुम्ही मला सत्यवानपासून शंभर यशस्वी मुलांचे वरदान दिले आहे. असं बोलून सावित्रीने यमराजांना द्विधा मनस्थितीत टाकले. तेव्हा यमराज म्हणाले, सावित्री, मी तुझ्या पतिव्रता धर्माने प्रसन्न होऊन सत्यवानचे प्राण सोडून देत आहे आणि त्याबरोबरच तुला आशीर्वाद देतो की तुझी ही कहाणी युगायुगांपर्यंत ऐकवली जाईल. असं बोलून यमराजांनी सत्यवानचे प्राण सोडून दिले आणि यमलोकी परत गेले. तेव्हा सत्यवान आणि सावित्री त्यांच्या झोपडीमध्ये परत आले. तिथे सत्यवानच्या वडिलांची दृष्टी परत आली होती आणि त्यांना त्यांचे गमावलेले राज्य परत मिळाले होते. तर ही होती सावित्री सत्यवानची कहाणी. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.